जेवला तू? जेवला?
जेवला का?
काय जेवलास? काका कुठे?
हा.
काय?
हा.
आपल्या इकडे परप्रांतीय राहतात, ते मराठी बोलत नाही.
नमस्कार.
हा? आणि हा
तुमचा व्हिडिओ आहे का तो? तुमचा आहे ना व्हिडिओ?
हे कुटुंब ते ते काका, ते त्यांची मिसेस आणि ती हिला बोलवा ना मुलीला, ती तनुजा ही मुलगी, हिने म्हणजे सगळं
तो शोध लावला, व्हिडिओ व्हायरल केला तुझा.
आणला दिला उचलून.
हा, कुठे भेटला का ताई तुला? कुठे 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 असायचा तो?
इकडे झाडाखाली पडलेला मी तिथे तो सापडलाय.
पडला होता, मार लागला होता का त्याला?
थोडस लागलेलं.
त्याला तू घरी आणून नीट केलं आणि मग तो तुमच्याशी रेग्युलर येऊन बोलायला लागला मग?
हो. नाही, तो छोटा होता ना, आता दोन तीन महिने झाले बोलायला लागला.
ओके ओके म्हणजे तो होता जेव्हा लहान होता तर तुमच्याबरोबर गप्पा मारून मारून तो बोलायला लागला,
हा. हा. आमचं एक बोलायला लागला.
बोलायला लागला. कुठे आहे की नाही?
तिकडे.
ते तुम्ही गारगावला आहे.
ये तू बोल त्याच्याशी.
हो हो, दोन्ही.
टेबल असतो.
चालेल. कोण आलेत बघ लवकर. तो समजलंय मोबाईल होती.
कोण आलेत बघ बघायला तिकडे बघ.
बघ बघ बघ.
दादा आलेत बघ.
तू मुलीला बोलत होता त्याशी.
महिन्यात तिसरा वर्ष कंप्लीट होईल.
जून महिन्यात तीन वर्षाचा, मग तो आणून तीन वर्षाचा होईल.
हो.
आणि इथेच ठेवतोस त्याला,
हो.
बाकी बाहेर कुठेच जात नाही,
जातो ना, पण इकडेच येतो, जास्त लांब जात नाही.
उडून परत येतो, जास्त लांब जातो.
इकडे फॉर्म मध्येच येतो.
पाहिजे का तुला?
खाऊ खाणार का रे?
घे घे. घे.
बराच तू जेवला? तू
जेवला का?
जेवला तू?
हो.
काय जेवला?
काका कुठे गेले काका?
आली आली परतू आली.
परतू कुठे आले?
परतू आले.
परतू कुठे गेले? कुठे गेले?
परतूला बोलो, परतूला बोलो,
काल्या कुठे काल्या?
कुठे गेले परतू?
परतूला बोलो.
गेले.
काय
आज काकू नाही आली ना तुला भेटायला?
काकू
आलेली? हा हा.
आली होती का?
कुठे?
काय?
या प्राण्या प्राण्याकडे बघून संस्कृत नंतर सोपी भाषा जर कुठली असेल तर ती marathi.
काले. ए बाईट घे ना. पंकज, बाईट घे ना इथे.
आणि तिच्यावर उत्तर भारतातनं आलेल्या महामानवांना
कसे कुठे कसं?
नाही नाही.
लोकांनी
साहेब, अजून एक प्रश्न असा विचारायचा की marathi भाषेला आता जो दर्जा दिला गेला आहे अभिजात भाषा म्हणून, आणि आपण बऱ्याचशा ठिकाणी बघतोय की मनसेकडून marathi भाषेचा कुठेतरी आदर व्हावा
एवढं खाल्या खाल्या खाऊ देऊ का? खाऊ काय खातो? बिस्किट.
परतू कुठे?
म्हणून आणि सन्मानाने भाषा बोलली पाहिजे maharashtra मध्ये राहणाऱ्या प्रत्येकाने.
परतू कुठे? परतू परतू कुठे?
दहा पंधरा वर्षापासून निश्चितच परप्रांतीय जे राहतात त्यांना
मुख्य प्राण्याला भाषा शिकवली, याच्यापेक्षा मोठं काय असू शकतं?
ती पण marathi भाषा आपण
त्याला तर तुला पुरस्कार दिला पाहिजे सरकारने, है ना?
हिचा सत्कार केला पाहिजे की एका मुख्य प्राण्याला तिने मराठी भाषा शिकवली. इथे बाहेर ना आलेल्यांना शिकता येत नाही.
जवळ ये.
कितवीला आहेस तू आता?
बारावी झाली.
अरे वा, क्या बात आहे.
त्याला पण बोलू बाबू.
तू कुठल्या कॉलेजमधनं शिकली
वाड्याला स्वामी कॉलेजमध्ये.
आणि आता पुढे काय करणार आहेस?
मी आता ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं.
कुठून?
वाड्याला.
वाड्यालाच ग्रॅज्युएशन कंप्लीट करणार. ठीक आहे, आमची काय मदत लागली तर सांग. ठीक आहे.
साहेब, तुम्ही मगाशी म्हटले की यांना पुरस्कार दिला पाहिजे राज्य सरकारने.
यासाठी मी राज्य सरकारने यासाठी दिलं पाहिजे की एका मुख्या प्राण्याला मराठी भाषा शिकवली. या मुलीने कावळ्याकडनं भाषा बोलून घेतलेली आहे, तर हेही अनोखं आहे ना काहीतरी, हे पण काहीतरी वेगळं आहे ना. आपल्याकडे लोक पंचवीस पंचवीस वर्ष पोट भरतात, मराठी माणसाबरोबर राहतात. त्यांनी मराठी माणसाला हिंदी भाषा शिकवली, पण ते काय मराठी शिकले नाहीत. पण या मुलींनी एक जखमी पक्षी उचलून आणला, कावळा उचलून आणला, त्याच्यावर उपचार केले आणि त्याला त्याच्या सानिध्यात ठेवून त्याला त्याची मराठी, आपली मराठी भाषा त्याला शिकवली. सो मला वाटतं हे अभिमानास्पद आहे आणि इच्छाशक्ती असेल तर सगळ्या गोष्टी शक्य आहेत, हे या मुलीने. त्यांनी मराठी माणसाला हिंदी भाषा शिकवली, पण ते काय मराठी शिकले नाहीत. पण या मुलींनी एक जखमी पक्षी उचलून आणला, कावळा उचलून आणला, त्याच्यावर उपचार केले आणि त्याला त्याच्या सानिध्यात ठेवून त्याला त्याची मराठी, आपली मराठी भाषा त्याला शिकवली. सो मला वाटतं हे अभिमानास्पद आहे आणि इच्छाशक्ती असेल तर सगळ्या गोष्टी शक्य आहेत, हे या मुलीने दाखवून दिले. चल चल. आज खरं तर आमच्या क्रांती ठाकरेंचा वाड्यामध्ये कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला आल्याच्या नंतर ह्याचा व्हिडिओ देखील कावळ्याचा मी पाहिला होता आणि आमच्या सर्वच महाराष्ट्र सैनिकांनी मला सांगितलं की साहेब आपल्याला त्या कावड्याला भेटायला जायला पाहिजे, म्हणून मी आज इथे आलो आणि खरंच आश्चर्याचा धक्का बसला की एक कावळा मराठीत बोलतोय. मागील अनेक वर्षापासून म्हणजे थोडीशी कावळ्याची मी पार्श्वभूमी घेतली तर त्या एका लहान मुलीला तो कावळा जखमी अवस्थेत सापडला आणि तिने त्याला घरी आणलं आणि घरी आणून तो रोज जातो संध्याकाळी आणि पुन्हा सकाळी येतो, परंतु त्यांच्याबरोबर राहून तो त्यांची भाषा शिकला आणि आज तो मराठीमधले काही शब्द बोलतो, त्यांना आवाज देतो, जेवलात का विचारतो. सो आम्हाला पडलेला पहिला प्रश्न आहे की जर दोन वर्षापूर्वी जखमी झालेल्या कावळ्याला घरी आणून फक्त त्यांच्या सोबत राहिल्याने एक कावळा जर भाषा शिकत असेल तर आमच्या महाराष्ट्रामध्ये लोक पंचवीस पंचवीस वर्ष राहतात आणि पंचवीस पंचवीस राहिल्याच्या नंतर देखील त्यांना मराठीत बोलता येत नाही आणि मराठीत बोलायला सांगितलं तर ते माज दाखवतात. खरं तर त्या सगळ्यांना त्या कावळ्याकडनं काहीतरी शिकायला पाहिजे, एका मुक्या प्राण्याकडनं काहीतरी शिकायला पाहिजे की मी जिथे राहतो मला त्या भाषेचा आदर आहे आणि समोरची माणसं जी भाषा बोलतात ती भाषा शिकण्याचा प्रयत्न त्याने देखील केला. जर एक कावळा ही भाषा शिकू शकतो तर उत्तर भारतातून आलेली लोक ही माणसं आहेत आणि जर माणसं असतील तर कावळ्यापेक्षा ते सोपं आहे प्राण्यापेक्षा. फक्त इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे. थोडा मास त्या लोकांनी कमी केला तर मला असं वाटतंय की हे सगळं शक्य आहे.